आरोग्य विभागाच्या पत्राला ग्रामसेवक जोशी यांनी दाखवली केराची टोपली. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव ग्रामपंचायत ही साफसफाई कामांच्या दृष्टीने उदासीन दिसत असून ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करण्याचे चित्र सोनगाव येथे दिसत आहे. ठिकठिकाणी पावसाच्या पाण्याची डबकी साचलेली आहे. या साचलेल्या पाण्यामुळे डासांची उत्पत्ती झालेली आहे व ठिकठिकाणी गवत हे वाढलेले आहे. त्यामुळे गावात डासांचे प्रमाण वाढलेले आहे. त्यावर तणनाशक फवारणी करावी व गावात धूर फवारणी करावी. गावात मच्छरांचे प्रमाण खूप वाढलेले आहे. त्यामुळे डायरिया, मलेरिया, कॉलरा, डेंग्यू इत्यादी प्राणघातक रोगांची लागण होण्याची दाट शक्यता आहे. सध्यास्थिती या गावामध्ये तापाचे बरेच रुग्ण आढळून येत आहे. गावातील नागरिकांच्या आरोग्याकडे ग्रामपंचायतने संपूर्णपणे दुर्लक्ष केलेले आहे. मागील 2 वर्षांपासून ग्रामपंचायतकडून गावामध्ये धूर फवारणी झालीच नाही. या तालुक्यातील बऱ्याच ग्रामपंचायतमध्ये तणनाशक फवारणी व धूर फवारणी झालेली आहे. त्यातच सतत पाऊस चालू असल्यामुळे गावात पावसाचे पाणी साचलेले आहे. जागोजागी डबके आहे. त्यामध्ये डासांची मोठी उत्पत्ती झालेली आहे. त्यामुळे पोटाचे विकार व तापीचे आजार पसरत आहे. तरी सोनगाव ग्रामपंचायतकडून नागरिकांना आरोग्याच्या मूलभूत सुविधा पुरवण्यात येत नाहीत, जसे पिण्याचे शुद्ध पाणी व धूर फवारणी तर केलीच नाही. या बाबीकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष फक्त गरज भासत आहे. अशी बातमी प्रदर्शित होताच आरोग्य विभागाने 8 सप्टेंबर रोजी ग्रामपंचायतला या संदर्भात उपाययोजना करण्यासाठी पत्र दिले. परंतु 3 ते 4 दिवस होऊन ग्रामसेवक यांनी कोणतीच उपाययोजना न करता पत्राला सरळ केराची टोपली दाखवली आहे. यावर पंचायत समिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी योग्य ती कारवाई करावी.